जानेवारीचा हप्ता जमा झाला आणि लगेच फेब्रुवारीचा हप्त्यासंदर्भात मोठी गुड न्यूज समोर आली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे.
2100 रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
फेब्रुवारीचा हप्ता कोणाला मिळणार, जानेवारीचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांना केव्हा पैसे मिळणार, मागच्या राहिलेले पैसे केव्हा मिळणार, सोबत 3 नव्या योजनांचे पैसे देखील खात्यात येणार आहेत. एका योजनेचे 830, एका योजनेचे 1000 आणि एका नव्या योजनेचे 10,000 रुपये बहिणींना मिळणार, ज्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली.
आपल्या माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून मला राज्याच्या जनतेला आणि लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही योजना यशस्वीरित्या सुरू आहे. कुठेही आम्ही कुठल्याही पद्धतीनं जबरदस्ती कोणाचा लाभ मागे परत घेण्याच्या संदर्भातला कुठलाही निर्णय घेतलेला नाही. योजनेला म्हणजे लाडकी बहीण योजनेला आणखीन एकही वर्ष झालेलं नसल्यामुळे सगळ्यांना वाटतंय की ही काहीतरी नवीन प्रक्रिया आहे. आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन फक्त करत आहोत.
सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, आता 8वा हप्ता राहिलेल्याला 7वा हप्ता हा केव्हा मिळणार आणि त्याबरोबर 3 योजनांचे पैसे देखील तुमच्या खात्यात येणार आहेत. सोबतच ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे त्यांना 10,000 रुपये बँक खात्यात 12 तासाच्या आत येणार आहे. केंद्र सरकारची नवी योजना सुरू करण्यात आली आहे. सोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सुरुवात बरोबर सुरू करण्यात आलेल्या अन्नपूर्णा योजना, घरकुल योजना, मोफत शिलाई मशीन योजना या संदर्भात देखील मोठ्या अपडेट आलेले आहेत. आता 2 ते 3-4 दिवसामध्ये तुम्हाला अर्जंट काही कामं करायची आहेत आणि ज्याची माहिती जे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी बहिणीला एक वचन दिलेलं आहे. काय म्हणाले एकनाथजी शिंदे साहेब, एकदा ऐकाच.
30 लाख जास्त अपात्र महिला लाडक्या बहिणी ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत, बिलकुल पात्र लाडक्या बहिणींची योजना कायम असेच सुरू राहणार, त्यामुळे कुठेही खंड पडणार नाही.
लाडक्या बहिणीला 8वा हप्ता जो आहे तो आता सुरू करण्यात आलेला आहे, ज्याचे पैसे तुम्हाला येतील, पण त्यासोबतच 3 नव्या योजनांचे पैसे येणार आहेत. एका योजनेचे 830, दुसऱ्या एका योजनेचे 1000 आणि तिसरी एक अशी जबरदस्त योजना आहे की जिचे 10,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता या 3 योजना आणि 8वा हप्ता आणि राहिलेला ना जानेवारीचा हप्ता यासाठी तुम्हाला अर्जंट एक काम करणं गरजेचं आहे, कारण की 12 तासाच्या आत पैसे हे 10,000 रुपये तुमच्या खात्यात येतात. फक्त त्यासाठी मोबाईलवर 30 सेकंदात एक फॉर्म भरायचा आहे आणि ज्याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये आज आपण माहिती घेतोय, कारण की पहा अत्यंत महत्त्वाची जी आहे एक अपडेट समोर आली आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अजूनही 3 योजना सुरू करण्याचा जे आहे तर एक निर्णय झालेला आहे आणि ज्याचे पैसे तुम्हाला अर्जंटमध्ये आता मिळणार आहे. आता लक्षपूर्वक समजून घ्या काय आलंय की लाडक्या बहिणींना ज्यांना 7वा हप्ता अजून मिळालेला नाही त्यांच्यासाठीची एक महत्त्वाची जी बातमी आहे ती एकदा आपण जाणून घेऊयात. त्यानंतर लगेच 830 एका योजनेचे 48 तासात कसे मिळवायचे आणि 10,000 रुपये आधार कार्डवर 10,000 रुपये कसे मिळवायचे अर्जंटमध्ये, ती त्या योजनेची माहिती देखील तुम्हाला सांगितली जाणार आहे. पहा, लवकरात लवकर अर्ज तुम्हाला करून घ्यायचा आहे. जर तुम्ही लवकर अर्ज केला नाही तर हे पैसे तुम्हाला मिळणार नाही, बाकीचे पैसे काय मिळणार नाही. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा.
830 रुपये. आता पहा, ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही तर त्यांचा काय प्रॉब्लेम झालेला आहे पहा. जे अधिकृत माहितीनुसार असं समजलंय की 2 कोटी 46 लाख महिलांना कालपर्यंत जो आहे तो हप्ता वितरित झालेला आहे. मग उरल्या किती महिला? उरल्या थोड्याशाच महिला, 4-5 लाख महिला त्यामध्ये उरल्या असणार आहे. तर त्यांना देखील आज हा हप्ता त्या ठिकाणी मिळणार आहे आणि आज हा हप्ता मिळाला की लगेच फेब्रुवारीच्या हप्त्याची सुरुवात होणार आहे. लक्षपूर्वक ऐका, फेब्रुवारीच्या हप्त्याची सुरुवात जी आहे तर ती अर्जंटमध्ये करण्याचे आदेश दिलेले आहेत, कारण की हा जो जानेवारीचा हप्ता आहे तो खूप लेट झाला होता आणि आता तसा फेब्रुवारीचा हप्ता लेट होणार नाही. फेब्रुवारीचा हप्ता देखील अर्जंट तुमच्या खात्यात येणार आहे. त्याच्या जिल्ह्यांची यादी देखील पुढे वाचून दाखवण्यात येणार आहे. ती यादी आपल्याकडे त्या ठिकाणी आलेली आहे. पण सोबतच 830 रुपये तुमच्या खात्यात जे येणार आहेत एका नवीन योजनेचे किंवा एक अशी योजना जिचं नाव आहे अन्नपूर्णा योजना, त्यासाठी एक अर्जंट काम करा, ते पैसे लगेचच्या लगेच तुम्हाला मिळून जातील. 12 तासाचा अवधी त्यासाठी लागतो, डीबीटीसाठी 12 तास त्यासाठी ठेवलेले आहे. अर्जंटमध्ये ते पैसे आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची योजना, आधार कार्ड असेल तर 10,000 रुपये जे तुम्हाला कसे मिळवायचे, ज्यासाठी एक छोटासा अर्ज 30 सेकंदात तुम्हाला करायचा आहे आणि ज्यांनी तुम्हाला 10,000 रुपये मिळणार आहे त्याची माहिती तुम्ही लगेच घ्या, कारण की तुम्हाला मग डायरेक्ट त्या ठिकाणी 10 ते 15,000 रुपये खात्यात येऊ शकतात. आता पहा, 830 रुपयाची जी योजना आहे ती एक तिच्याविषयी एकदा माहिती घेऊ. 830 रुपये मिळवणारी जी योजना आहे तर ती गॅस सिलेंडरची योजना आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा नावाची एक योजना आहे जी सुरुवात केली होती गॅस सिलेंडरसाठी. तर आता बऱ्याचशा महिलांना याचे 2500 रुपये मागच्या वर्षी मिळालेले आहेत. तुम्हाला मिळाले का? जर नसतील मिळाले तर कमेंट करा, कारण की यासाठी तुम्हाला एक काम अर्जंटमध्ये करणं आहे. आता यासाठी ना कुठला अर्ज भरायचा आहे ना काहीच करायचं आहे, फक्त एक छोटंसं काम करायचं आहे तुम्हाला. तुमच्या गॅस एजन्सीकडे जाऊन पुरुषाच्या नावावर असलेला सिलेंडर जो आहे तो तो महिलेच्या नावे ट्रान्सफर करून घेतला की लगेच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येत असतात. तर त्यासाठी काय करा, 30 सेकंदात जाणून घ्या काय करायचं आणि लगेच आधार कार्ड जर असेल तर 10,000 रुपये कसे मिळवायचे याची माहिती पुढे मी लगेच सांगणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका, 830साठी तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं गॅस कनेक्शन महिलेच्या नावे ट्रान्सफर करण्यासाठी एक अर्ज भरायचा. तो अर्ज तुमच्या गॅस डीलरकडे देऊन यायचा आहे. डीलरकडे तो अर्ज दिला की एक 3-4 दिवसाचा अवधी त्यामध्ये लागत असतो आणि महिलेच्या नावे एकदा गॅस कनेक्शन ट्रान्सफर झालं तर त्याचा मेसेज त्या ठिकाणी येईल तुम्हाला आणि तो मेसेज एकदा आला की लगेच तुम्ही काय करायचं, तुमचं जे गॅस सिलेंडर आहे तर ते गॅस सिलेंडर बुक करून घ्यायचं. बुक करत असताना ते मोबाईलवरून किंवा ऑनलाईन जे काय ॲप आहेत वेगवेगळ्या कंपन्यांचे त्यावरून तुम्ही बुक करू शकता. ते एकदा बुक करून घ्या. ते बुक केले की लगेच तुमचं नाव तेल कंपन्यांकडे जे आहे तेल कंपन्या महाराष्ट्र सरकारला पाठवतात आणि महाराष्ट्र सरकारमार्फत तुम्हाला त्या गॅस सिलेंडरची सबसिडी मिळते. तर अशा 3 सबसिड्या एका वर्षात तुम्हाला मिळणार आहे. तर 830 830 830 असे 2500 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर ह्या एका योजनेत देखील अर्जंट तुम्हाला पैसे येतात. तुम्हाला आधीचे पैसे आले नसतील तर कमेंट करा, काय करायचं पुढे तुम्हाला सांगितलं आहे. दुसरी एक योजना आहे बघा, जिचे 1000 रुपये आणि लगेच 10,000 रुपये आधार कार्डवर कसे मिळवायचे. पहा, केंद्र शासनाची योजना आहे 10,000 रुपयाची, ती काय राज्य सरकारची नाही, पूर्वीपासून चालू आहे, पण भरपूर महिलांना माहिती नाही. बँक खात्याच्या मार्फत चालवली जाते ही. आता बघा, 1000 रुपये कसे मिळणार तर PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजना, ज्या महिलांच्या नावे जर शेती असेल, आता कमेंट करा तुमच्या नावावर शेती आहे का? शेत जमीन जर तुमच्या नावे असेल तर तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत पहा, PM किसान जी होती ती पूर्वी चालू केली होती केंद्र सरकारने, मोदी सरकार ज्यावेळेस आलं होतं, तर ती तिच्या मिळतात वर्षाला 6,000. आणि नंतर नमो शेतकरी जी महाराष्ट्र राज्यात जे एकनाथजी शिंदे साहेब होते त्यांच्या नेतृत्वाखाली ती सुरू करण्यात आली होती, तर 6 आणि 6 12,000 रुपये म्हणजेच महिन्याला 1,000 रुपये, तर याचाही महिना त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं मिळत असतो. तर त्यासाठी तुम्ही PM किसान नमो शेतकरीचा फॉर्म भरला आहे का? तर नसला भरेल तर तो भरून टाका, ज्याची लिंक देखील त्या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल. कमेंट करा तुम्हाला त्याचा फॉर्म भरायचा असेल. पण आता सगळ्यात आता यासाठी तुमच्या नावे जमीन असणं गरजेचं आहे, तुम्ही शेतकरी असणं गरजेचं आहे या दोन्ही योजनांसाठी. आता राहिला प्रश्न तिसरी महत्त्वाची योजना, 10,000 रुपये आधार कार्डवर कसे मिळवायचे. आता लक्षपूर्वक ऐका, एकदम शांततेत ऐका, कारण की हे पैसे जे आहेत ते हे तुम्हाला कोणत्याही बँक खात्यात मिळतात. तुम्ही लाडकी बहीण असू किंवा तुम्ही पुरुष जरी असाल तरी हे 10,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक आता ऐका, ही योजना कशा पद्धतीने मिळतात. तर लक्षात घ्या, जी एक योजना सुरू केली होती केंद्र सरकारने, जनधन योजना. जनधन योजना तुम्हाला आठवत असेल तर जनधन योजनेअंतर्गत कोणालाही शून्य बॅलन्स असणारं खातं उघडता येत होतं. मग आता तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असेल, कोणत्याही बँकेचं खातं असेल, आता कमेंट करा तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे. तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असेल तर तुम्ही काय करायचं, तुमचं पासबुक आणि आधार कार्ड घेऊन बँकेमध्ये जायचं आहे. बँकेमध्ये जाऊन विचारायचं आहे की हे खातं आमचं जनधन आहे का? ते जर नाही म्हणाले तर तुम्ही काय करायचं, एक अर्ज करायचा आहे की हे आमचं खातं जे आहे साधं खातं ते जनधनमध्ये आम्हाला ट्रान्सफर करून द्या, आणि ते ट्रान्सफर करून देऊ शकतात. आता ते खातं तुम्ही जनधनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता ते खातं जनधनमध्ये ट्रान्सफर केल्यानंतर पहा 10,000 रुपये कसे मिळतील तुम्हाला. तर लक्षपूर्वक ऐका, त्या जनधन खात्याचे फायदे असे पण आहे की तुम्हाला त्या खात्यामध्ये कुठलाही बॅलन्स मेंटेन करण्याची गरज तिथून पुढे राहणार नाही. दुसरी गोष्ट, कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे अर्जंटमध्ये त्याच्यात जमा होतील, तीही चिंता संपली. तिसरा महत्त्वाचा फायदा, तुम्हाला अपघात विमा मिळतो. म्हणजे जर तुमचा कुठे अपघात झाला तर त्या अपघाताच्या झाल्यानंतर मेडिकल खर्चासाठी, तसेच जर अपघातामध्ये दुर्दैवाने मृत्यू जर झाल्यास तर तुम्ही ज्या वारस लावलेला आहे त्या खात्याला, तर त्या वारसाला 1 लाख रुपये, 2 लाख रुपये असा जो आहे तर तो एक प्रकारे विमा जो आहे तर तो मिळत असतो. तर हा एक फायदा होतो. त्यानंतर तुम्हाला ATM card, chequebook हे आहे ते आहेच त्या ठिकाणी मिळत असतं. आणि तिसरी गोष्ट, अटल पेन्शन योजना जी आहे तर तिचा लाभ देखील तुम्ही घेऊ शकता. 60 वर्षाचे झाल्यानंतर 5,000 रुपये तुम्हाला एक पेन्शन म्हणून याच्यामार्फत तुम्ही मिळू शकता. तर हे फायदे त्याचे होतात. आता राहिला प्रश्न 10,000 रुपये कसे मिळवायचे. आता जर ते तुमचं आधीचंच जर जनधन खातं असेल, आधीपासूनच काढलं गेलं असेल, तर 6 महिने जर तुम्ही ते वापरलेलं असेल तर तुम्हाला सरकारच्या मार्फत 10,000 रुपयाची ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी मिळते. आता ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी म्हणजे काय, की उदाहरणार्थ सरकारकडून 10,000 रुपये हे तुम्हाला खात्यात मिळतात. म्हणजे जरी तुमच्या खात्यात पैसे नसेल तर सरकार तुम्हाला 10,000 रुपये देतं. कशासाठी? की तुम्हाला जर काही अडीअडचण आली, तुम्हाला अर्जंटमध्ये पैसे लागले, तर सरकार हे तुम्हाला एक छोट्या प्रकारचं कर्ज देत असतं, ज्याला ओव्हरड्राफ्ट म्हणतो आपण, आणि ज्यासाठीचा व्याजदर अतिशय कमी असतो आणि भरपूर काळ तुम्ही हे पैसे वापरू शकता, पण हे नंतर परत करावे लागतात. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. पण सरकारने जनधन खातेधारकांसाठी इतरही सुविधा मोफत सुरू करण्यात आलेल्या आहे, जसं जो अपघात विमा असेल किंवा जे काय बाकीच्या सुविधा असतील मोफत किंवा फ्री अकाउंट असेल, तर या सुविधा आहेत. पण याबरोबर 10,000 रुपयाची ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी देखील तुम्हाला यासाठी लागते. यासाठी फक्त तुमचं आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याला लिंक असणं गरजेचं असतं. आणि बऱ्याचशा महिलांनी, माता भगिनींनी, पुरुषांनी योजनांसाठी जे आधार कार्ड आहे ते लिंक करून ठेवलेलं आहे ऑलरेडी, त्यामुळे त्यामध्ये चिंता करण्याची गरज नाही. त्यामुळे फक्त तुमचं खातं जर हे असेल, जनधन खातं असेल, तर तुम्हाला हे 10,000 रुपये त्या ठिकाणी मिळत असतात. तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या बँकेमध्ये संपर्क करा, जनधन खात्यामध्ये 10,000 रुपयाची ओव्हरड्राफ्ट सुविधा आहे का विचारा, आणि ती सुविधा ते त्या ठिकाणी आहे. केंद्र सरकारची योजना आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला अडीअडचणीच्या काळात हे 10,000 रुपये अतिशय कमी व्याजदरामध्ये त्या ठिकाणी मिळतात. आणि एक प्रकारे हे त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दिलेली ही एक योजनाच आहे असं आपण त्याला गृहीत धरू शकतो. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला फेब्रुवारीचा हप्ता देखील पाहायला मिळू शकतो. तर त्याआधी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करा, प्रत्येक व्हिडिओ पाहत चला, कारण की नवनवीन अपडेट्स येत राहतात आणि ज्यामुळे त्या लवकरात लवकर तुम्हाला माहिती होणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.